हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आम्ही इकडं महाराजांचं दर्शन घेऊन वरती गुफेकडं निघालेलो. मुलांना खूप आनंद झालेला आणि बघा कसे पळत होते, मस्त एन्जॉय करत होते. आणि इकडं एका साईडला त्यांना मी दाखवलं आहे, बघा कसा मस्त किल्ला बनवलेला आहे. तिकडंच आवारामध्ये छान असा किल्ला बनवलेला होता बघा. इकडे आम्ही सगळे आता वरती निघालेलो. पोरं पुढं पुढंच पळत होते आमचे सगळे आणि आम्ही इकडून मागून थोडे थोडे जाते. इकडे बघा ही गोशाळा आहे, म्हणजे इकडं गाई वगैरे त्यांनी पाळलेल्या आहेत आणि ते थोडा थोडा टाईम त्यांना सोडतात खाण्यासाठी, चरण्यासाठी वगैरे. इकडे हे बघा, ही दिसली का गाय तुम्हाला? मस्त असा परिसर आहे. आणि वरती हे बघा, इथून वरती गुहादर्शनसाठी जाण्याला गेट आहे. आणि वरती आम्ही असं निघालेलो. पायाला इतकं टोचत होतं ना, कारण खालीच आम्ही चप्पल काढलेले होते त्यामुळं. आणि इथं नम्रताला खूपच त्रास व्हायला लागला टाचांना तिच्या, त्यामुळे तिने सॉक्स घातले. हे बघा वरती असं गुहेमध्ये जाताना अशा पायऱ्या आहेत.
स्लो मोशन छान होईल.
हे बघा इकडे महाराजांची इकडे गुफा दर्शन आहे. तिकडे एकदम शांतता ठेवायला सांगतात. लहान मुलांना समज द्या म्हणून असे तिकडे पाटे पण लिहिलेले आहे, कारण तिकडे लोक सगळे जप वगैरे पण करत बसलेले असतात, त्यामुळे एकदम शांत असं वातावरण आहे आणि खूप थंड पण वाटत होतं, खूप मस्त वाटलं तिकडं. त्यामुळे एकदम हळूहळू मी शूट पण घ्यायला तिथं परमिशन नाही आहे, पण थोडंफार मी घेतलं. आणि इकडे आम्ही बाहेर पडलो, गुफेच्या बाहेर पडलो, बघण्यासारखं आहे. हे बघा इकडून खालून मठ कसा दिसतोय तो महाराजांचा. आणि इकडे आम्ही काही थोडेफार शूट पण केले, मस्त मजा करत करत आलो.
T shirt Varsha.
इकडे बघा आम्ही पोरांचे फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी किती कसरत चाललेली वर्षाची, असं उभं राहावा तसं उभं राहावा सगळं चाललेलं.
टी शर्ट व्यवस्थित कर रेवांचा. दगडावर पाय ठेवत्या.
आणि कसं तरी त्यांचे फोटो आणि व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न आमचा चाललेला.
फोटोग्राफर कंटाळले.
Candid photo, candid.
आम्ही आमचे सगळे फोटो वगैरे सगळे काढून झाल्यानंतर आम्ही परत इकडं जेवणाचे आम्ही पास वगैरे काढलेले होते, तर जेवणासाठी जेवणाच्या रांगेमध्ये आम्ही चाललेलो आहे. बघा इकडे प्रसाद घेण्यासाठी लोकं बसलेली होती.
हे बघा, इकडे आम्ही प्रसाद वगैरे घेऊन बसलो. मस्त होतं जेवण. लापशी होती, परत वरण भात आणि चणा आणि बटाटा मिक्स अशी भाजी होती. खूप छान जेवण होतं. आणि तिकडे जेवण वगैरे करून मग आमचा पुढचा पॉईंटवर जाण्यासाठी प्रवास चालू झाला. नक्की पुढचा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.